आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की या रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. अक्षरशः गाडी आणि त्या बसचे काय हाल होत आहेत तुम्हाला हा व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई गोवा महामार्गाचं काम मागील बारा वर्षापासून रखडलं आहे. नितीन गडकरी यांनी देखील या महामार्गाची पाहणी करून पुढील महामार्गाचे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. दरम्यान रस्त्याच्या दुरावस्थामुळे प्र- मार्गावरील प्रवाशांचे हाल होत आहेत. एक आडवानी तिडवा खड्डा चंद्रावानी पडलाय ग, मेला कंत्राटदार हसतोय कसा ग, चाकरमानी पडलाय ग, अनुभव आणि सहन करा, असं खोचक ट्विट मनसेनं केलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ज्या छोट्या साईजच्या गाड्या आहेत त्या अक्षरशः खड्ड्यामध्ये अडकून पडत आहेत. विशेष म्हणजे बस एवढी मोठी असून सुद्धा तिला तेवढा त्रास होय होत आहे, आपण विचारही करू शकत नाही. मागील बारा वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलं आहे. महामार्गावरील रस्त्याची अवस्था आणि त्यावरील खड्डे याची वारंवार चर्चा होत आली आहे. मार्गावरून प्रवास करणारे नागरिक रस्त्याच्या अवस्थेबाबत वारंवार प्रश्न उपस्थित करतात, मात्र असा प्रश्न जैसे थेच असल्याचे प्रवासी तक्रार करतात.